जर तुमची कवठाची चटणी आंबट होत असेल तर अशा पद्धतीने कवठाची चटणी तुम्ही बनवून बघा, बिलकुल आंबट होणार नाही, अगदी चटपटीत अशी बनणार आहे आज कवठाची चटणी. तर खूप काही साहित्य लागणार नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपली चटणी बनणार आहे. इथे मी कवट घेतलेलं आहे, तर या कवटापासून आज आपण चटणी बनवणार आहोत. तर कवट कसं ओळखायचं? आपल्याला जर कवट घ्यायचं आहे, त्याच्यापासून चटणी बनवायची आहे तर काय करायचं? तर कवटाचा आपण वास घेऊन बघायचा. जर कवटाचा वास पिकलेल्यासारखा येत असेल तर समजायचं की हा कवट पिकलेला आहे. कवटाची चटणी आपल्याला बनवायची आहे तर खूप काही साहित्य नाही लागणार, फक्त इथे मी गूळ वापरणार आहे आणि टेस्टनुसार इथे तिखट वापरणार आहे. तर कमी साहित्यात आणि एकदम झटपट ही रेसिपी आहे. तर कवटाचे खूप फायदे आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये कवट आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. तर कवट खाल्ल्यामुळे म्हणजे कवटामधील आतील गर खाल्ल्यामुळे पित्त होत नाही. तुम्ही कायम कवटाचा वापर करत जावा आपल्या जेवणामध्ये. म्हणजे कवटामधील गर जो असतो तो गर काढून तुम्ही ताकासोबत जरी घेतला तर तेही आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणजे आरोग्यदायी आहे. तर पित्त होत नाही किंवा आपल्याला पाईल्स असते म्हणजे मूळव्याध असते, त्यासाठी पण हे कवट अत्यंत गुणकारी आहे. तर आता आपण बनवूया चटणी. या कवटाला मी पहिलंच फोडून घेतलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने हे आतील गर असतो कवटामध्ये. तर हे वरचा भाग जो असतो तो काढून टाकायचा आहे आणि हा जो आहे तो गर आहे. तर पूर्णपणे पिकलेला हा गर आहे. तर मस्त असा वास आलेला आहे पिकलेला. तर पिकलेला वास सुटतो तर समजायचं की आपलं हे कवट पिकलेलं आहे. एकदम मस्त असं हे रसरशीत आहे गर. तर आता आपण पूर्ण गर काढून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. आता इथे मी गर काढून घेत आहे. तर गर पूर्णपणे पिकलेला आहे, तुम्ही बघू शकता. वास तर मस्त येत आहे. तर या कवटाच्या गरामध्ये धागे असतात, म्हणजे त्या शिरा असतात, त्या काढून टाकायच्या आहेत. जर तुम्हाला बिया आवडत नसतील तर बियाही तुम्ही काढून टाकू शकता, पण मी बियासोबत चटणी बनवणार आहे. खूप छान मस्त अशी खातेवेळी आपल्याला ते दाताखाली बिया येतात, छान लागतो गर. तर इथे मी सर्व गर काढून घेतलेला आहे. आता जे धागे असतात ते आपण काढून टाकूया. जर तुम्हाला ठेवायचे असतील तेही तुम्ही ठेवू शकता, पण मी फक्त धागे काढत आहे. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी चटणी बनणार आहे आपली. तर ह्या गराचा फ्लेवर असतो, जसं बोर पिकलेलं असतं तशा पद्धतीने याचा फ्लेवर असतो. तर आता आपण हा गर सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
तर मी सर्व शिरा काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण मिक्सरमध्ये थोडीशी फिरवून घ्यायची आहे ही चटणी, फक्त गूळ आणि तिखट मिक्स होण्यापुरतं. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही ही चटणी पाटा वरवंट्यावर सुद्धा वाटून घेऊ शकता. तर जेव्हा तुम्ही पाट्यावरती वाटाल चटणी तेव्हा तुम्ही सुक्या लाल मिरच्या असतात त्या घ्यायच्या आहेत आणि लसूणही घ्यायचा आहे त्यासोबत, म्हणजे छान अशी चटणी चवीला लागते. तर मी इथे फक्त आज लाल मिरची पावडर आणि गूळ घालणार आहे. मी लाल मिरची पावडर घालत आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार ही लाल मिरची पावडर वापरू शकता. तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जास्त पण मीठ घालू नका कारण की यामध्ये आपण गूळ घातलेला आहे. तर आता आपण थोडीशी फिरवून घ्यायची आहे चटणी, फक्त गूळ आणि लाल मिरची पावडर मिक्स होण्यापुरती. तर आपली चटणी मस्त तयार झालेली आहे, आंबट तिखट गोड चटपटीत. तर तुम्हाला मी दाखवते, फक्त गूळ आपला मेल्ट म्हणजे बारीक होईपर्यंतच मी फिरवलेली आहे आणि जे आपण तिखट घातलेलं होतं तेही मिक्स झालेलं आहे छान. तर ही चटणी अशा पद्धतीची असते, अतिशय टेस्टी लागते आणि गुणकारी पण आहे आपल्या आरोग्यासाठीही. तर थंडीच्या दिवसामध्ये कवट खूप येतात, तर थंडीच्या दिवसामध्ये ह्याची चटणी बनवून आवर्जून खा, खूप चांगली आहे आपल्या आरोग्यासाठी. जे मी कवटचं वरचा भाग काढलेला होता त्यामध्येच आपण आता चटणी सर्व करूया. तर मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाताबरोबर तोंडी लावायला तर अतिशय टेस्टी लागते ही चटणी. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आवडत असेल तर गोड, आंबट आणि तिखट चटणी. तर आपली कवटाची चटणी मस्त तयार झालेली आहे चटपटीत. तर तुम्हाला मी कवट कसं ओळखायचं तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अजून एकदा सांगते की जेव्हा आपण कवट घेतो तेव्हा कवटाचा जो पाठीमागचं बूड असतं ते भाग असतो त्याचा आपण वास घेऊन बघायचा, तिथं ते वास छान आला की समजायचं ते पिकलेलं आहे. तर पिकलेला असा स्मेल येतो. तर तशा पद्धतीने आपण हे कवट घ्यायचं आहे आणि त्यातील गर काढायचा, नंतर त्यातील बिया काढायच्या आणि त्यात जे धागे असतात, शिरा असतात त्याही तुम्ही काढून घेऊ शकता. जर तुम्हाला ते आवडत असेल तर तसंही तुम्ही ठेवून चटणी बारीक करू शकता. जर तुम्हाला या चटणीला फोडणी द्यायची असेल तर तुम्ही लसणाची फोडणी द्या, थोडंसं तेल टाका, त्यात लसणाच्या कुड्या 4 ठेचून टाका आणि ही चटणी त्या लसणासोबत परतून घ्या. तर ही चटणी भरपूर दिवस टिकते, 15 ते 20 दिवस ही चटणी अशीच टिकते. तर तुम्ही ही चटणी फ्रीजमध्येही ठेवून खाऊ शकता भरपूर दिवस. तर ही चटणी बाहेर 8 ते 10 दिवस टिकते. तर अशा पद्धतीने ही मी आज चटणी बनवलेली आहे. जर आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा.
तर बिलकुल आंबट नाही होणार अशी पद्धत वापरा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन माझ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.